म्हणजे इतकं सुंदर आयुष्य आहे, आपण म्हणतो की कितीतरी योनी फिरल्यानंतर आपल्याला मनुष्य जन्म प्राप्त झालेला आहे. आणि यातून जर का किरकोळ कारणावरून किंवा कारण जो व्यक्ती आत्महत्या करतोय त्याच्यासाठी ते कारण नक्कीच खूप मोठं आहे, तेव्हा तो पाऊल उचलतोय. बाकीच्यांना वाटतं की किरकोळ कारणावरून, तरी सुद्धा जर सगळ्या गोष्टींचा विचार केला तर जेव्हा आत्महत्या करण्यासारखा कुठलाच मार्ग, म्हणजे मार्ग म्हणण्यापेक्षा कुठलंच असं टेन्शन नाहीये ज्याचं सोल्युशन आत्महत्या आहे.
मार्ग. नमस्कार, प्रबोधन दिशा लाईव्ह मध्ये दत्तात्रय सूर्यवंशी. दिवाळी जवळच आलेली आहे आणि काही गोष्टी असतात की त्या समाजाला प्रबोधन करणं, परिवर्तन करणं ही प्रशासनाची सुद्धा फार मोठी जबाबदारी असते. आज आपण बघतोय की आज कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली असतील किंवा शाळेतल्या मुली असतील, अनेक दुर्दैवी घटना घडतात आणि प्रत्येक वेळेला प्रशासन म्हणजे पोलीस खातं जे आहे हे पोलीस खातं आणि जनता यांचा समन्वय नेहमी साधला जावा असा प्रयत्न प्रशासनाचा असतो. परंतु काळ बदलला, काळानुसार माणसाची मानसिकता सुद्धा बदलत चाललेली आहे. परंतु ती न बदलता दोघांचं पण म्हणजे ज्याला आपण म्हणतो समन्वय असायला पाहिजे, प्रयत्न यशस्वी केला जातो, परंतु अजूनही जनता तितकीशी पारदर्शकता दाखवत नाही. मी आता या ठिकाणी रबाळा पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि पोलीस स्टेशनच्या PSI वर्षा कल्याण काळे मॅडम आहेत आणि या ठिकाणी आल्यानंतर बराचसा बदल घडवण्याचा ते प्रयत्न करतायत. काय सांगाल की आज तुम्ही एक महिला अधिकारी आहात आणि महिला म्हटलं की म्हणजे लहानपणापासून ते तुमचा कार्यकाळ असा चालू असतो. मुळात म्हणजे तुम्ही कॉलेजमध्ये असताना किंवा शाळेत असताना तुमचा एकंदरीत त्या काळचं शिक्षण आणि आता ज्या घटना घडत आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच. ऍक्च्युली सर, आपण जर पाहतोय ना, जसं डिजिटल जास्त पद्धतीने होत चाललंय, टेक्नॉलॉजीने वाढत चालली, तर त्यानुसार बरेच चेंजेस झाले. म्हणजे 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी जी शिक्षण पद्धती होती किंवा जी टेक्नॉलॉजी होती किंवा मेंटॅलिटी होती व्यक्तींची, ती आता राहिलेली नाहीये. बदलत्या काळानुसार सर्व काही चेंजेस होत जात आहेत. आता माझ्या वेळेस सांगायचं झालं तर त्यावेळेस आमच्या कॉलेजमध्ये जी काही एज्युकेशन सिस्टीम होती तर तो एक रिस्पेक्टफुली धाक होता पॅरेंट्स बद्दल पण आणि टीचर्स बद्दल पण. तर विद्यार्थी सिन्सिअरली शाळेत जायचा, घरी यायचा, अभ्यास करायचा आणि एक आई वडिलांच्या कष्टाची किंवा जे आपल्यासाठी मरमर करतायत, मेहनत करतायत, त्याची कुठेतरी मुलांना जाणीव होती जास्त. कारण की त्यावेळेस एक पॅरेंट घरी असायचा, हा पण एक फॅक्टर आहे की आई किंवा आई मोस्टली घरी असायची आणि आपल्याला लक्ष द्यायची. पण बदलत्या काळानुसार आता दोन्ही पण पॅरेंट जे आहेत ते वर्किंग झालेले आहेत, तर त्यामुळे मुलांकडे कुठेतरी तेवढा समतोल साधता येत नाहीये ड्युटी आणि घरामध्ये मुलांना लक्ष देण्यासाठी. आणि त्यामुळे मुलांचं जे बाहेर फ्रेंड सर्कल होतोय, जसं मोबाईलचा, इंटरनेटचा वाढता वापर आहे, त्यात मुलगा कुठल्या पद्धतीने हँडल करतोय, काय काय बघतोय, हे पॅरेंट्सला वर्किंग असल्यामुळे जास्त लक्षच देता येत नाहीये. त्याचा दुष्परिणाम असा होतोय की तो व्यक्ती त्याला कुणाला शेअर करायची गरज नाहीये. चॅट जीपीटी आहे, जेमिनी आहे, काय जरी झाले तरी माझा मित्र इंटरनेट आहे, तिथे मला पटकन माहिती मिळते, ऍक्सेस मिळतोय.
आणि जो त्याचा फ्रेंड सर्कल आहे तो सुद्धा आता आपण बघतोय की त्याचेच हे दुष्परिणाम आहेत की पॅरेंट्सला जास्त वेळ देता येत नाही फॅमिलीला, मुलांकडे. मुलं जे आहेत त्यांचा कुठला फ्रेंड सर्कल आहे ह्याच्याकडे लक्ष दुर्लक्ष झालेलं आहे. आणि नंतर आपल्याला वाटतं की आई वडील, मला असं वाटतं की आई वडिलांचा सर्वात प्रथम रोल आहे मुलांना घडवण्यासाठी. त्यानंतर दुसरी पायरी येते शिक्षकांची. मुलगा आपल्या जेव्हा शाळेमध्ये जातो तेव्हा शाळेमध्ये तो सिन्सिअरली जातोय का, शाळेत गेल्यानंतर त्याचं बिहेवियर पॅटर्न कसं आहे. आता आपण बघतोय की NDPS नशामुक्त भारत अंतर्गत आपण सर्व शाळांमध्ये अवेअरनेस प्रोग्राम करतोय की नशामुक्त भारत अंतर्गत नशामुक्त प्रत्येक सिटी, प्रत्येक शाळा, प्रत्येक समाजातला घटक जो आहे तो नशामुक्त झाला पाहिजे. कारण की त्या नशेचाच एक दुष्परिणाम आहे की मुलं जे आहेत कमी वयामध्ये नशेच्या आहारी जाऊन पेशन्स त्यांचा संपलेला आहे, घराकडे लक्ष नाही, अभ्यासात लक्ष नाही आणि पेशन्स संपल्यामुळे आणि बॉडी आणि माइंडचा कंट्रोल गेल्यामुळे कुठेतरी आपण जे बघतो की आत्महत्येसारखे प्रकार घडत आहेत समाजामध्ये, हे त्याचं कुठेतरी कारण आहे. तर आई वडील सर्वात मोठा पहिला फॅक्टर आहे. सेकंडरी आलं रोल पूर्ण आहे शिक्षकांचा. शिक्षकांनी त्या विद्यार्थ्याला त्यांच्या मेंटॅलिटीनुसार समजून घेणं गरजेचं झालं आहे. आधीच्या शैक्षणिक जी टेक्निक होती ती आता ह्या विद्यार्थ्यांना वापरून जमणार नाही, कारण की आताची आपण पिढी बघतोय डिजिटलमुळे ती खूप फास्ट झालेली आहे, पेशन्स लेवल कमी आहे, त्यांना माझे हक्क किंवा सेल्फ लव्ह हा एक पॅटर्न आहे.
पद्धत होती.
माझ्याबद्दल जर निगेटिव्ह कोणी बोलेल तर ते मला चालणार नाही किंवा माझे पेशन्स लेवल नाही तेवढं ऐकून घेण्याचं, तर मी काय करणार, मी सुसाईड करणार. म्हणजे सध्या आपण रबाळे हद्दीतलं जर बोलायला गेलं तर दोन प्रकरण घडलेली आहेत की अगदीच इम्पेशंटली किंवा त्या विद्यार्थ्याला तितक्या कमी वयाच्या विद्यार्थ्याला फाशीने घेऊन माझं जीवन संपवायचंय हे एवढं कारण का बरं त्याच्या मनात यावं, एवढं अनसेफ किंवा एवढा तो सेक्युअर फील करत नाहीये का विद्यार्थी, की घरामध्ये आई वडिलांशी बोलू शकत नाहीये का की त्याला काय प्रॉब्लेम आहे.
हो, येस. जीवन संपवणं.
म्हणजे हे पहिला फॅक्टर आला की आई वडिलांनी मुलांसोबत संवाद साधणं किती गरजेचं आहे. आज जर आई वडील संवाद साधत असतील तर नक्कीच तो विद्यार्थी येऊन सांगेल काय झालेलं आहे, किंवा टीचर्सनी सेकंडरी रोल ऍज अ पॅरेंटिंगच म्हणून तो घ्यायला पाहिजे की काय होतंय, कारण की प्रत्येकांचे पॅरेंट दोन्ही पण बोथ वर्किंग असल्यामुळं तुम्हाला जर काही प्रॉब्लेम होतो तुम्ही शाळेमध्ये शेअर करा, तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असतील त्यांच्याशी शेअर करा, पण बेस्ट आहे तुम्ही टीचरला जर शेअर केलं, टीचर आणि आपण आता कोऑर्डिनेशन मध्ये कंटिन्यू आलेलो आहोत.
बरोबर.
सर मी ह्या पोलीस स्टेशनला येऊन आता मला 2 महिने होते, आपण प्रत्येक शाळेमध्ये सेशन घेतोय मुलांचं जे आहे लैंगिक सुरक्षेबाबत, NDPS नशामुक्त भारत अंतर्गत, त्याच्यानंतर विद्यार्थी सुरक्षा आणि उपाययोजना, की विद्यार्थ्यांनी हा आत्महत्येचा प्रयत्न करणं हा ऑप्शनच नाहीये, त्यांना कसं पेशंटली हँडल करता येईल, त्यांच्या मेंटॅलिटीनुसार त्यांना कसं ट्रीट करता येईल, आणि हे आत्महत्येचे प्रमाण जे आहे ते अत्यंत कमी म्हणण्यापेक्षा झिरोच व्हावं ह्या दिशेने आपण पाऊल उचलतोय. आणि प्लस सायबर सिक्युरिटी अवेअरनेस खूप महत्वाचा विषय, कारण की सायबर इंटरनेटचा वापर करूनच मुलं अति शहाणे कमी वयामध्ये होत आहेत, ज्या गोष्टींकडे लक्ष द्यायचंय त्या गोष्टींकडे कमी लक्ष आहे आणि त्याच्या इंटरनेटचा दुष्परिणाम त्यांच्यावर होत आहे. त्या अनुषंगाने आता शाळेच्या प्रत्येक प्रिन्सिपल शिक्षकांसोबत आपलं कोऑर्डिनेशन आहे, त्यामुळे प्रत्येक शिक्षकांनी पण ही थोडीशी हातामध्ये घ्यावी पिढा की आपल्याला कुठल्या विद्यार्थ्यांचं कसं काउन्सिलिंग करता येईल. जर विद्यार्थी तुम्हाला शाळेमध्ये दिसतोय की हा ह्याच्यात काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय, तर तात्काळ आमच्याशी संपर्क साधावा. आपण उपाययोजना करू, आपण त्याचं काहीतरी सोल्युशन शोधायचा प्रयत्न करू. कारण की सध्या जे ही गंभीर परिस्थिती चालू आहे की कमी वयातली मुलं नशापाणी करतात, नशेच्या आहारी गेलेत, कारण की हीच यंग पिढी आहे जे भारत आपला उज्ज्वल घडू शकणार आहेत.
घडवू शकतात.
आपण डेव्हलपिंग कंट्रीमध्ये आहोत, पण डेव्हलप होण्यासाठी हीच पिढी आणि आपला बेनिफिट आहे की आपल्याकडे यंगस्टर्सचं प्रमाण जास्त आहे. पण ते यंगस्टर्सचं प्रमाण जर का नशामुक्त झालं तरच ह्याचा आपल्याला ऍसेट म्हणून युज करता येईल. त्यामुळं ही जी आता एक लढा म्हणेल मी ह्याला, त्याच्यामध्ये एकमेकांवर न ढकलता की आई वडील म्हणतील आम्ही तर वर्किंग असतो, शाळेत पाठवतो, टीचरनी लक्ष द्यायला पाहिजे होतं. टीचर म्हणतील आई वडिलांचा प्रथम रोल आहे, किंवा पोलीस तर 24/7 उपस्थित आहेतच, म्हणजे आई वडिलांचा रोल पण आम्ही करतोय, शिक्षकांचा पण रोल करतोय.
करेक्ट करेक्ट. आणि शिक्षकांचा पण रोल.
जर का शेवटी काही घडलंच एवढं उपाययोजना करून त्याच्यात सुद्धा पुढची कारवाई करण्याकरिता सुद्धा आम्ही सक्षम आहोतच.
पोलिसाचा.
पण मला वाटतं प्रत्येकाने जर का इंडिव्हिज्युअली ही काळजी घेतली आणि प्रिकॉशन जर घेतलं की अशा घटना घडणार नाही, त्यासाठी मी काय करू शकतो. जर तुम्हाला कोणतरी टेन्शन मध्ये दिसतंय तर तुम्ही जर बोलल्याने खूप समाधान होतं व्यक्तीचं, ते जर का डोक्यात राहील तर त्याचं बस्ट आउट कुठेतरी अशा पद्धतीने ते सगळं काही निघणार.
करेक्ट.
तर शेअरिंग ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी तुमची मित्र मैत्रीण कोणीतरी एक एल्डर ठेवा, तुमच्या वयाच्या व्यक्तीशी तुम्ही शेअर करणार, तुमच्या मानसिकतेचाच तो विद्यार्थी आहे, त्यामुळे तुमच्यापेक्षा मोठ्या वयाचं कोणी असेल तर नक्कीच त्याच्याशी शेअर करा, जेणेकरून तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला वाटतं की माझ्या आयुष्यात खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि हा कोणीच सॉल्व्ह नाही करू शकणार. कुठलीच गोष्ट अशी नाहीये जी ज्याला सोल्युशन नाहीये, फक्त ते तुम्ही बोलल्याने हलकं होतं आणि तुम्हाला त्याचं समाधान नक्कीच मिळतं. त्यामुळे मला वाटतं प्रत्येक विद्यार्थी वर्ग असेल, म्हणजे माझं हे जाहीर आवाहनच असेल आता की प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक टीचर शाळेमधला आणि प्रत्येक आई वडिलांना आव्हान आहे की तुम्हाला जर वाटतंय की माझा मुलगा किंवा इतर कुठेही आज ह्या घटना घडल्या, आपण त्या अनुष्का केवळेचं प्रकरण बघितलं, त्या मुलीने आत्महत्या केली, कमी वयामध्ये हे तिने पाऊल उचललं. त्याच्यानंतर आपण रिसेंटली आता रात्रीचं प्रकरण आहे, त्या मुलीचं पण सेम आत्महत्येचा प्रकार आहे. तर बॅक टू बॅक ह्या घटना घडणं म्हणजे काय, एका मुलीने केलं म्हणजे दुसऱ्या बरेच विद्यार्थिनीची पण ती मेंटॅलिटी आहे, पण एका मुलीने केलं तर तिला अजून हिंमत मिळते, अच्छा हिने केलं तर अजून त्या प्रवाहात वाहत जाऊन ती ती ऍक्शन मोडमध्ये जाते.
दुसरे नाही, मी पण करेन.
तर हा ऍक्शन मोडमध्ये जाऊ नये म्हणून प्रत्येक आई वडिलांनी घरामध्ये लक्ष द्यावं मुलांकडं, त्यांच्याशी संवाद साधावा, इंटरनेटवर ते का पाहतात, पॅरेंटिंग कंट्रोल टूलचा वापर करावा, जेणेकरून मोबाईल ऍक्सेस करताना तो कुठल्या वेबसाईटवर चाललाय, काय बघतोय, कुठल्या पद्धतीचं सर्च करतायत. मुलं आजकाल सर सर्च करतात कसं सुसाईड करायचं, त्याचे प्रकार काय आहेत.
करेक्ट.
तर हे जर पॅरेंटिंग कंट्रोल जर आज माझ्या मोबाईलमध्ये आहे की माझा मुलगा मुलगी त्याच्या मोबाईलमध्ये काय ऍक्सेस करतोय, कुठलं वेबसाईट यूज करतोय, पॅरेंटिंग कंट्रोल टूल्स जर तुम्ही वापर करताय तुम्हाला समजते आज माझ्या मुलांनी हे सर्च केलंय का, का सर्च केले, बाळा तुला काय टेन्शन आहे का.
ते ते बघायला तुम्हाला. येस.
थोडंसं मुलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शाळा, आई वडील, शाळा आणि पोलीस यांनी एक कोऑर्डिनेशन ठेवलं. आमच्याकडून तर पूर्ण आम्ही फ्री हँड दिलेला आहे. कुणाला काही जरी तक्रार असेल तर त्यांनी पोलीस स्टेशनला तात्काळ येऊ शकतात, मदतीचा हात तुम्हाला त्वरित मिळणार आहे. पण मला वाटतं की precaution is better than cure. नंतर करण्यात अर्थच नाहीये काय. त्याच्यामुळे आधीच ह्या घटना स्टॉप व्हाव्यात. त्याच्यामुळे प्रत्येकाने सजग राहणं, जागरूक राहणं गरजेचं आहे.
पण आता तुम्ही म्हणालात की पूर्वी संयुक्त कुटुंब असं म्हणजे सगळे आजी आजोबा वगैरे सगळे एकत्र, पण आता तो विभक्त झाले.
बरोबर. हो.
मी माझी मुलं एवढंच एक चौकट तयार केलेली आहे.
हो.
या चौकटीचं सुद्धा या बाबतीत परिणाम झाला असं तुम्हाला वाटतं? कारण आई आणि वडील म्हणजे दोघेही कामाला जातात, मग घरी कोण असतं तर मुलं असतात.
येस. हो.
तर याचा किती प्रमाणात म्हणजे कसं वाटतं तुम्हाला की यासाठी आई वडिलांनी सुद्धा फार मोठी जबाबदारी घेतली पाहिजे? दुसरा एक महत्वाचा भाग असा आहे की घरामध्ये नवरा बायकोंची म्हणजे आई वडिलांचं भांडण हे सुद्धा प्रामुख्याने मुलांवरती त्याचा परिणाम करतात.
हम्म.
ठीक आहे, अडचण आहे, संकट आहे, परिस्थिती आहे, इथेपर्यंत आपण मान्य करू.
हो.
आपल्यावर संकट आली म्हणून आपल्या मुलांवरती ती संकट जावी ही जी भूमिका आहे ती कुठेतरी बदलली पाहिजे. त्या संदर्भात तुम्ही काय सांगा?
नक्कीच सर. आता आधी पूर्ण फॅमिली एकत्र राहायची आणि आधी ठीक आहे कोणीतरी आजी आजोबा सोबत असायचे किंवा भाऊ भाऊ सोबत राहायचे, तर घरामध्ये 2-3 व्यक्ती तरी मिनिमम असायच्याच.
असायचं
जरी पुरुष कामाला गेला तरी घरात 2-3 अजून व्यक्ती असायचे, ते मुलाला संगोपन पालन पोषण करायचे. तो कुठे जातोय, काय खेळतोय, कुठे गेलेला आहे, घरामध्ये लक्ष असायचं त्याच्या प्रत्येक बिहेवियर करा. कारण की आपण बघतो आपल्याला आजी आजोबा घरात होते टोकायचे, ए बाहेर जाऊ नको, इतक्या वेळ खेळायचं असतं का. ही रोकटोक जी होती ना ती ऍक्च्युली सर चांगली होती, त्याच्यामुळे आपण घडलोय आणि ह्या पदावर आहोत, इथपर्यंत आहोत असं मला वाटतं. पण आजकाल मुलांना रोकटोक सुद्धा नको झालं किंवा रोकटोक करण्यासाठी घरामध्ये कोणी नाहीच आहे. आता आई वडील कामाला गेलेत, शाळेतून आल्यानंतर मी मोकळा आहे, मी कुठं गेलो, मी घरी किती वाजता येतोय ह्याच्यावर लक्ष ठेवणार कोणीच नाहीये. त्याच्यावर वॉच ठेवणारं, लक्ष ठेवणारं कोणी नसल्यामुळं त्याला माहितीये माझे आई वडील जर का 8 वाजता घरी येणार आहे तर मी 8च्या आधी घरी पोहोचणार आहे, मी इतक्या वेळ कुठे होतो, काय करतो ह्याचं लक्षच नाहीये वडिलांचं, आई वडिलांचं. आणि घरी आल्यानंतर पण पॅरेंट्स थोडा वेळ बोलतील आणि आई वडिलांचं सुद्धा सर ह्याच्यामध्ये असं चुकतं असं मला वाटतं की मुलं जे म्हणतील ना मुलांना द्यावं. प्रत्येक पालकांचं असं म्हणणं आहे सध्या की माझ्या काळी किंवा माझ्या आयुष्यात मला ह्या गोष्टी मिळाल्या नाहीत मॅडम, तर मला वाटतं की माझ्या मुलाला हे परफेक्ट मिळालं पाहिजे.
कर्तव्य पण माझ्या मुलाच
नक्कीच ते प्रत्येकांना वाटतं की मला जे मिळालं नाही ते मुलाला मिळावं, पण ते क्विक देण्याच्या नादात तुम्ही त्याला एक रोबोटिक बनवताय. हा, कारण की तुम्ही त्याला देत जाताय क्विक, आणि ज्या वेळेस तुम्ही देणार नाही तेव्हा त्याला समजणार नाही की माझ्या वडिलांनी का नकार दिलाय.
कुठेतरी हा येस येस
फक्त नकार दिलेला त्याला दिसेल, कारण की तुम्ही इतकं देत जाता त्याला, एका टायमिंगला त्याला असं वाटतं की आता का देत नाहीयेत मला, तुम्ही प्रत्येक वेळेस देताय, तो नकारात्मक भावनेमध्ये जातोय. त्याच्यामुळे मला वाटतं की त्याला पण तुम्ही द्या, जेवढं आवश्यक गोष्ट आहे त्या मुलांना तर तुम्ही देणारच आहात, ऑब्व्हियस आहे, पण तुमच्या जीवाच्या वर जाऊन, म्हणजे मी काल एका शाळेमध्ये व्हिजिट केली, त्या मॅडम मला सांगत होते की मॅडम लोन घेऊन मुलाला आयफोन घेऊन दिला त्याच्या हट्टापायी. म्हणजे ऍक्च्युली हे जर ऐकायला गेलं तर आपल्याला सुद्धा किती ऑड वाटतं की काही गरजच नाहीये याची.
करेक्ट करेक्ट
तर त्या मुलाला पण जाणीव पाहिजे की आई वडील जेवढं देत आहेत ते त्यांच्या किती प्रमाणाने किती पलीकडे देत आहेत जाऊन त्यांच्या. तर हे जाणीव करून देणं पण पॅरेंट्सच काम आहे, कर्तव्य आहे की बाबा हे असं असं आहे.
कर्तव्य.
त्याला तुम्ही म्हणत नाही की प्रत्येक तुम्हाला दाखवून द्या की आपली किती गरिबी आहे आणि मी तुला शिकवते, नाही, पण त्याला एक जाणीव असायला पाहिजे की आपले आई वडील जे करतायत ते आपल्यासाठी प्रमाणाच्या बाहेर करतायत, तर मी जाणीव ठेवली पाहिजे, आपण किती केलं पाहिजे.
मग आपण किती याच्यात
तर हे प्रथम कर्तव्य मला पॅरेंट्सच वाटतं.
तिथं जर का तो परफेक्ट असेल आणि बाहेर निघाल्यानंतर शिक्षकांचा रोल आला आणि त्याचे फ्रेंड सर्कल, एवढं जर का कोऑर्डिनेशन झालं ना सर, तर हा मुद्दा म्हणजे इझिली सुटण्यासारखा आहे.
आता तुम्ही म्हणालात की एक दोन घटना दुर्दैवी लागोपाठ एका 15 दिवसात घडल्या. आता यापूर्वी पण इतर पोलीस स्टेशनला तुम्ही असाल, तिकडचे अनुभव तुमचे दांडगे असतील, परंतु एक शहर आणि खेड असं एक म्हटलं जातं, पण शहरातल्या मुली सुद्धा असं पाऊल उचलतात की कितपत योग्य आहे आणि आता ज्या मुली आहेत, जे शिक्षण घेत आहेत, त्या मुलींना तुम्ही काय सल्ला द्याल?
आता योग्य तर म्हणताच येणार नाही सर. हे खूप चुकीचं पाऊल आहे की कोणीतरी, कोणीही मुलगा मुलगी विचार करतोय की आपल्याला जीवन संपवायचंय. म्हणजे इतकं सुंदर आयुष्य आहे, आपण म्हणतो की कितीतरी योनी फिरल्यानंतर आपल्याला मनुष्य जन्म प्राप्त झालेला आहे आणि यातून जर का किरकोळ कारणावरून किंवा कारण जो व्यक्ती आत्महत्या करतोय त्याच्यासाठी ते कारण नक्कीच खूप मोठं आहे, तेव्हा तो पाऊल उचलतोय.
करेक्ट.
बाकीच्यांना वाटतं की किरकोळ कारणावरून. तरी सुद्धा जर सगळ्या गोष्टींचा विचार केला तर जेव्हा आत्महत्या करण्यासारखा कुठलाच मार्ग, म्हणजे मार्ग म्हणण्यापेक्षा कुठलंच असं टेन्शन नाहीये ज्याचं सोल्युशन आत्महत्या आहे.
मार्ग.
तुम्ही तो जर टायमिंग निघून गेला तर तुम्हाला समजेल की मी जे करायला जात होते ते चुकीचं होतं. जर लकीली तुम्ही वाचलेला आहात तर तुम्हाला जाणवेल की मी हे चुकीचं पाऊल उचलत होते. त्यामुळे सध्या आपण बघतो ना सर की खूप कमी वयातल्या मुली पण पळून जातानाचं प्रमाण दिसतंय. मुलं मित्र झालेले आहेत, बॉयफ्रेंड झालेले आहेत, बाहेरचं अट्रॅक्शन वाढलेलं आहे, आईवडिलांसोबत काही गोष्टी शेअर करू शकत नाही किंवा घरामध्ये दडपण आहे, कोणी फ्रेंडली बोलत नाही, तर बाहेर जर कोणी मार्ग आपल्याला उपलब्ध झाला, फ्रेंडली बोलतोय, आपल्याशी शेअर करतोय. आपली मुलींना हे झालं की माझी आई वडील मला, मेरे माँ बाप मुझे डांटते हैं लेकिन वो मुझे बहुत अच्छे से प्यार करता है, अच्छे से बात करता है. पण ते अच्छे से बात करने के पीछे क्या रीजन है, क्या इंटेंशन है उसका, वो भी तो जानना जरुरी है ना. म्हणजे मुलींना हे सांगणं खूप हे पण गरजेचं झाले, कारण की त्यांचं ते वय आहे, त्यांना आपण चुकीचं म्हणू पण शकत नाही. त्या वयात हॉर्मोनल चेंजेस होत आहेत, त्यांच्यामध्ये बदल घडतात शरीरामध्ये, त्यांना समजत नाहीये काय करायचे. जसं काही त्यांची बॉडी रिस्पॉन्ड करते तसे त्या मुली वागतात. पण आपण ऍज अ पॅरेंट्स मोठे म्हणून आपलीच जबाबदारी आहे की त्यांनाच समजून घेणं गरजेचं आहे. त्यांना आपण जास्त काउन्सिलिंग नाही करू शकत सर. आपल्या हातात आहे की त्यांना कसं वाचवायचंय त्या प्रॉब्लेम मधून. तर मुलींना माझं हे सांगणं आहे की तुम्ही कमी वयामध्ये तुम्ही मित्र ठेवा, मैत्रिणी ठेवा, काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण 18 वर्षाच्या खालच्या मुली आहेत सर, ज्या पळून जातात आणि जेव्हा आम्ही त्यांना पकडून आणतो, सगळं काही गुन्हा दाखल होतो, त्यावेळेस त्या मुली वाटत नाही की 18 वर्षाच्या खालच्या मुली आहेत. म्हणजे हे खूप दुर्दैव आहे. त्या इतक्या बोलतात, त्यांच्या पॅरेंट्सची त्यांना केअर नसते, आई वडील शेजारी बसलेले असतात तरी सुद्धा त्यांना वाटत नाही की आपण पळून गेलोय, घराच्या बाहेर गेलोय, आलोय, भेटले, पोलीस स्टेशनला आलो, तर हा किती मोठं प्रकरण आहे. म्हणजे हेच वेळ तुम्ही इमॅजिन करा, आपल्या वेळेस हिंमत होती का घराबाहेरच्या बाहेर निघून जाण्याची?
करेक्ट. नाही, शक्यच नाही.
त्यात ह्या मुली पळून जातात, 4-4 दिवस राहतात आणि त्याच्यानंतर येतात परत. आणि आई वडिलांना देखील ते समोरासमोर पोलीस स्टेशनला उलट बोलतात. म्हणजे आई वडिलांचा कंट्रोल, धाक शून्य झाले, संपलेला आहे.
संपलेलं आहे.
त्यावेळेस ते मुलं कुठल्या पण लेवलला जाणारच. त्यावेळेस आम्ही तरी सुद्धा त्याच्यात कशा पद्धतीने इफेक्टिव्ह त्यांची काउन्सिलिंग करता येईल, समजून सांगता येईल, तो प्रयत्न करतो. तर तेच आता तुमच्या माध्यमातून मला इतरही मुलींना सांगणं गरजेचं वाटतं की तुम्ही मित्रमैत्रिणी नक्कीच ठेवा, परंतु एखादा मित्र आहे आणि बॉयफ्रेंड करताय तुम्ही ह्या गोष्टी, तर तुमचं प्रायमरी काय आहे की तुमच्या आईवडील तुम्हाला शिकवतायत, शाळेमध्ये पाठवतात, तर शाळेमध्ये कशासाठी जाते? फक्त अभ्यास, एज्युकेशन सिस्टीम आहे ती एक, अभ्यासासाठी जाते तेवढंच तुम्ही करा.
करेक्ट.
चांगली मित्रमैत्रिणी ठेवा जेणेकरून तुम्हाला आयुष्यात काहीतरी घडता येईल, काहीतरी चांगलं करता येईल. एक आयुष्य मिळालेले, तुम्ही जर का चांगली एज्युकेशन घेतली, चांगलं तुम्ही संपादन केलं नॉलेज आणि कुठे पण तुम्ही जॉबला लागताय, तुम्ही इंडिपेंडंट वुमन बनताय, ते सध्या गरजेचं आहे. जर तुम्ही इंडिपेंडंट असाल, स्वतःच्या पायावर उभे आहात तर तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही त्वरित घेऊ शकता. रिस्पेक्ट पण असेल समाजामध्ये, तुमच्या बोलण्याला अर्थ असेल.
करेक्ट.
आज मी ह्या पदावर आहे, दुसऱ्यांना मी काउन्सिलिंग करू शकते, दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये ऍड ऑन करू शकते पॉझिटिव्ह गोष्टी, तसंच तुम्ही सुद्धा करू शकता. पण आधी तुम्ही काहीतरी असणं गरजेचं आहे. स्वतःचं आयुष्य आधी तुम्ही घडवल्यानंतर इझिली तुम्हाला आयुष्यात जे पाहिजे ते इझिली तुम्हाला मिळू शकतं.
मग तुम्ही दुसऱ्याला.
रिस्पेक्ट मिळेल, पैसा मिळेल, चांगल्या गोष्टी मिळतील. परंतु ह्या मार्गाला जाऊन आयुष्य उद्ध्वस्त होण्याचं काम आहे की कुठल्या मुलासोबत तुम्ही जाताय निघताय काहीच गरज नाही. तुम्ही एकदा चांगलं सक्षम झाल्यानंतर तुमचे डिसिजन तुमच्या हातात असतात. एक मेंटॅलिटी, तुम्ही मॅच्युरिटी आलेली असते की माझ्या आयुष्यात मला काय निर्णय घेतल्यानंतर मला पण त्रास होणार नाही, प्लस माझ्या मागे माझे जे पॅरेंट्स आहेत त्यांना सुद्धा काही त्रास होणार नाही. ही मानसिकता यायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे मुलींनी फक्त अभ्यासावर लक्ष देणं आणि कुणाला जर कुठल्या गोष्टीचा त्रास होत असेल, कोणी हॅरेसमेंट करत असेल, पाठलाग करत असेल, काही मुली भीतीपोटी की तू जर मला रिस्पॉन्स नाही दिलास तर मग मी तुला मारून टाकेल किंवा तुझ्या आई वडिलांना काहीतरी मी हानी करेल.
करेक्ट.
मग मुलींना नॉलेज नसतं, त्यांना वाटतं की खरंच तो व्यक्ती माझ्यासोबत काही घटना घडेल, मला मारेल, काय होईल, तर मी त्याला होकार देते, तो म्हणेल तसं करते.
काही घटना घडते की काय?
तर मग सगळ्या मुलींना मला एक सांगणं की बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर जे तुम्हाला असे लोक मिळतात ना, कुणाला सांगितलीस तर मी मारून टाकेल, तर ही डॉनगिरी फक्त दादागिरी त्यांची पोलीस स्टेशनच्या बाहेर असते. जेव्हा आमच्यापर्यंत तुम्ही हिंमत करून जर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली तर तोच दादागिरी करणारा व्यक्ती पोलीस स्टेशनला आल्यानंतर भेगी बिल्ली बनतो.
करेक्ट.
त्याच्या आयुष्यात त्याच्यानंतर तो कधीच कुठल्या मुलीच्या नादी लागत नाही. एक थोडं हिंमत करून तुम्हाला स्टेप घेणं गरजेचं आहे की कुठे जर असा प्रॉब्लेम घडतो तर तुम्ही त्वरित पोलीस स्टेशनला डायल 112 करणे आणि पोलीस स्टेशनला माहिती देणे, ही एक गोष्ट आहे. आणि बाकी ज्या मुली आहेत, माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही सक्षम व्हा, आधी तुम्ही इंडिपेंडंट बना, त्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक नॉलेज येईल. फक्त आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या सुखासाठी इतरांना कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. म्हणजे माझं माझं मी बघेल, माझ्या आई वडिलांशी मला घेणं देणं नाही. हे जे मुलींचं थिंकिंग आहे ते खूप चुकीचं आहे. आज आई वडील आहेत, तुम्हाला जे तुमचे जे मेंटॉर्स आहेत त्याच्यामुळे तुम्ही इथपर्यंत आलेला आहात, त्यामुळे त्यांना विसरून चालणार नाही किंवा त्यांना दुःख देऊन चालणार नाही. सगळ्यांना आपल्याला सोबत राहणं. काही विद्यार्थी असे पण आहेत सर, म्हणजे कमी वयात खूप मॅच्युअर आहेत, खूप सुंदर.
करेक्ट.
आज मला मुलगी, जेव्हा मी माझा बंदोबस्त पॉईंट होता गेली होती, तिथे साक्षी नावाची एक मुलगी भेटली. मी तिला विचारलं शाळा कुठे बेटा, तिच्या युनिफॉर्म दिसल्यामुळे ती मला लोकेशन दाखवत घेऊन गेली. तर ती हाईटला कमी होती, मला वाटलं लहान मुलगी असेल. तर ती मला विचारते, मॅडम ते सुसाईड जे झालं त्यासाठी तुम्ही आलाय ना?
ओके.
मी म्हणलं हो. तर ती बोलली, मॅडम पण सुसाईड नाही करायला पाहिजे ना, ही चुकीची गोष्ट आहे. सर मला म्हणजे मी कुतूहल वाटेल म्हणून मी ऍड ऑन करते त्याच्यात. मी तिला नाव विचारलं, तिने साक्षी नाव सांगितलं, फक्त आडनाव मी सांगत नाही.
आणि म्हणजे मी आता डिस्क्लोज नाही करत तिचं, फक्त नाव सांगते, साक्षी.
नाही,
आणि मग ती मला बोलली की मॅडम, माझ्या आई वडील ना, माझ्या वडिलांचे रोज मी पाय दाबून देते घरी आल्यानंतर. म्हणलं अरे वा, गुड बेटा. ती बोलली माझे वडील ना खूप कष्ट करतात, खूप दूरवर चालत जातात, काम करतात, माझी आई घरकाम करते, पण मॅडम म्हणे आता मला पण मार्क्स कमी पडतात, ते होतात, पण टीचर्स काहीच बोलले ना तर ते आपल्या चांगल्यासाठीच बोलतात, त्यामुळे मी पॉझिटिव्ह घेते मी. आणि मॅडम हे सुसाईड करणं तर खूप चुकीचं आहे, आपल्या आई वडिलांना तर आपणच असतो ना, आपल्या आई वडील आपल्यासाठीच कष्ट करतात. म्हणजे ती मुलगी जर एवढा विचार करू शकते तर मी शॉक झाले की तिच्याच वयाच्या मुली होत्या ज्यांनी सुसाईड केलं, दहावीलाच आहे ही मुलगी, तिच्याच वयाच्या मुली होत्या. तर आपल्या आता ह्या ज्या मुली व्हिडिओ बघतील किंवा ज्यांची मेंटॅलिटी सध्या असेल की आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे सुसाईड करायचं, तर ऍटलीस्ट हा व्हिडिओ बघून त्यांच्यापर्यंत पोहोचून ही मानसिकता नष्ट व्हायला पाहिजे. कारण की तुमच्याच वयाची एक मुलगी, तिच्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम आहे, घरकाम तिची आई करते, वडील चालत जाऊन काम करतात, म्हणजे त्या मुलीची फायनान्शियल कंडिशन काय असेल, तरी सुद्धा ती पॉझिटिव्हली सक्षमपणे म्हणते की मॅडम मी तर असं कधी करणार नाही, काही जरी झालं, माझ्या आई वडिलांसाठी मीच आहे सर्व काही, तर माझ्या आई वडिलांसाठी मला चांगलं काहीतरी शिक्षण घ्यायचं, बेस्ट बनवायचं. तर हे मोटिवेशन प्रत्येक मुलीने घेणं गरजेचं आहे की सुसाईड हा ऑप्शन कधीच नाहीये, आपल्याला फक्त एक आपलं आयुष्य चांगलं घडवायचंय. प्रत्येकाने, आपण जसं म्हणतो ना की भारत घडवायचं, तर भारत घडवायची गरजच नाही ऍक्च्युली सर.
तो ऑटोमॅटिक.
प्रत्येकाने स्वतःला घडवलं, स्वतःमध्ये चेंजेस केले, स्वतः घडलो आपण आणि इतरांसाठी आपल्याला घडेल तेवढी जरी फुला फुलाची मदत केली तरी सुद्धा ऑटोमॅटिक भारत घडणारच आहे, असं मला वाटतं.
आता तुम्ही एवढं सगळं सांगितलं, दिवाळी जवळ तोंडावर आलेली आहे, दिवाळीच्या निमित्ताने तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
दिवाळीच्या सर्वांना माझ्याकडून भरभरून प्रेम, भरभरून शुभेच्छा देते. ह्या दिवाळीमध्ये तुम्हाला खूप चांगलं आरोग्य लाभो, खूप चांगली दिवाळी सेलिब्रेट करा सर्वांनी. दिवाळीमध्ये भांडण होणार नाही त्याची काळजी घ्या, आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आपण जे म्हणतो प्रदूषण होतं, तर प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्या. मला मान्य आहे दिवाळी वर्षातून एकदाच येते, आपण सेलिब्रेट करायलाच पाहिजे, पण आपण स्वतःची, आपल्या फॅमिलीची, आपले शेजारी आणि आपलं जे नेचर आहे ह्याला कसं राखून आपल्याला सेलिब्रेट करता येईल याची नक्कीच सर्वांनी काळजी घ्यावी, एवढा संदेश मी देते सर्वांना.
तुम्ही पाहिलं असेल की आधुनिक काळामध्ये जसजसं आपण पाऊल पुढे टाकत जातोय तसतसं बदल होत चाललेले आहेत. मग ते कुटुंबातले असतील, शैक्षणिक असतील, व्यावसायिक असतील, परंतु प्रत्येकाने आपली मानसिकता ही अबाधित ठेवली पाहिजे. कारण आपण कुठेतरी चुकलो तर त्याचे दुष्परिणाम आपल्या परिवारांवर होतात, अन्य समाजावर होतात. कारण मी चूक केली तर तो दुसरा सुद्धा त्याच पद्धतीने चूक करतो आणि हे अशा घटना घडू नयेत म्हणून प्रशासन सुद्धा आज जागृत आहे. आज काळे मॅडम ह्या आज प्रत्येक शाळेमध्ये शिबिर घेऊन विद्यार्थिनींना घडवण्याचा प्रयत्न करतात. विद्यार्थ्यांना म्हणजे निव्वळ विद्यार्थी नाही तर त्यात विद्यार्थी सुद्धा आले, त्याचबरोबर शिक्षक असतील, पालक असतील, त्यांना सुद्धा या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतात. कारण परिस्थितीनुसार प्रत्येकाला अभ्यास करायला वेळ मिळत नाही, विचार करायला वेळ मिळत नाही. कारण आपण जर बघतो की आरोग्य जर माझं सुदृढ ठेवायचं असेल तर मला काळजी घेणं गरजेचं आहे, परंतु वेळेनुसार ते घेता येत नाही.
मग कुठेतरी शिबिर असेल त्यावेळेला आम्ही ते शारीरिक तपासणी करतो. तशाच पद्धतीने काळे मॅडम आज विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना घडवण्याचं काम त्यांच्या वेळेनुसार ते करतायत. बरोबर, ही कौतुका बाब आहे आणि त्याचा निश्चित लोकांनी विचार करून कशा पद्धतीने आपल्याला पुढे काय करता येईल याचं मात्र या ठिकाणी गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा मॅडमजी, आपले या ठिकाणी तुमचं स्वागत आहे. असं तुम्ही वेळोवेळी मार्गदर्शन करावं हीच प्रबोधन दिशाकडून अपेक्षा आहे.
Thank you sir. आणि तुम्ही माझ्यासाठी तुम्ही आलात आणि आपलं हे संभाषण होतंय, म्हणजे आम्ही आहोत अवेलेबल हे काम करण्यासाठी, पण हे काम करतोय हे सुद्धा दाखवणं तुमच्या माध्यमातून घडतंय, म्हणजे इतर समाजापर्यंत अजून प्रसारित होतंय. तर हे प्रसारित होणं गरजेचं असतं आणि लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम तुम्ही करताय, त्यामुळे तुमचं खरंच मी आभार मानते की तुम्ही म्हणजे माझा इंटरव्ह्यू घ्यायला आलात आणि काय कार्य नेमकं काम काय असतं पोलिसांचं हे लोकांपर्यंत पोहोचवणं सुद्धा गरजेचं आहे. आणि मला शेवटी मी हेच सांगेल सर की तुम्ही इन्व्हाइट केलं त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि इतर सर्व नागरिकांना मी जाहीर हे आवाहन म्हणजे फ्री हँड गोष्टी मी सांगेल की पोलीस हे तुमचे मित्रच आहेत. ठीक आहे, आपल्या हाताची बोटं सगळी सारखी नसतात, प्रत्येकाच्या ड्युटीनुसार किंवा जे काही कारण असतील कुणाला त्रासदायक होतो, कारण की दोन व्यक्ती जर पोलीस स्टेशनला येतात, एक तक्रारदार आहे, एक विरोधक आहे, तर आम्ही जो तक्रारदार आहे इन्व्हेस्टिगेशन करून जे योग्य आहे त्याला न्याय देतो आणि दुसरा आरोपी पकडतो. ज्याला न्याय दिलाय तो आमच्याबद्दल पॉझिटिव्ह आहे आणि दुसरा वर्ग जो आहे ज्याला आम्ही ज्याच्यावर गुन्हा दाखल केलेला असेल तो ऑब्व्हियसली वर्ग आमच्यावर नाराज होणार. तर त्या नाराज होण्याचं आम्हाला काहीच वाटत नाही, कारण की न्याय देणं आणि इन्व्हेस्टिगेशन प्रॉपर करणं हे आमच्या हातात आहे. त्यामुळे येणारा दोन्ही पण वर्ग आमचे कोणीच मित्र किंवा सगळे सोयरे नसतात, बाहेरच्या समाजातीलच प्रत्येक लोक जे असतात तेच येतात. तर आमचा दृष्टिकोन एवढाच असतो की याच्यात इन्व्हेस्टिगेशन करून तक्रारदाराला न्याय मिळाला पाहिजे, आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, ह्या उद्देशातून आम्ही काम करतो. त्यामुळे आमचे इक्वली पॉझिटिव्ह बघणारे पण लोक आहेत आणि निगेटिव्ह बघणारे पण लोक आहेत. परंतु जे लोक कुणाला घाबरत असतील किंवा काय, तर कोणी घाबरायची गरज नाही. पोलीस तुमचा खरा मित्र आहे आणि आता सध्याच्या ज्या सिच्युएशननी क्राईम वाढत चाललेले आहेत याच्यात तर लोकांना खूप जास्त गरज आहे पोलिसांची, आम्हाला पण गरज आहे तुम्हाला अवेअरनेस करण्याची. त्यामुळं हे एक 50-50 विन विन सिच्युएशन आहे की दोघांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. आम्ही पण तुम्हाला तेवढंच फ्रेंडली तुम्हाला सगळा न्याय मिळवून देऊ, प्रयत्न करू की तुमचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे. तुम्ही सुद्धा निगेटिव्ह मानसिकता काहीच न ठेवता, जरी तुम्हाला हिस्ट्री कुठल्या तुमच्या मागे जर काही एखादा निगेटिव्ह अनुभव आला असेल, पण तो निगेटिव्ह अप्रोच न ठेवता प्रत्येक वेळेस नवीन व्यक्तीला भेटल्यानंतर नवीन माहिती मिळते. तुम्हाला जसा अधिकारी मिळतो तसं तुम्हाला त्याच्याकडून एक वेगळा अनुभव मिळत असतो. तर मला वाटतं की प्रत्येकाने फ्री माइंडनी कुठलाही तक्रार असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला या, नक्की तुम्हाला मदत मिळेल, एवढं माझं सांगणं आहे सर.
धन्यवाद.